चला तर आज बनवूया झटपट अशी पावभाजी. पावभाजी ही असा पदार्थ आहे की कोणाला आवडत नाही असं होतच नाही. त्यामुळे जर तुम्हाला ऑफिसला जर न्यायची असेल तर तुम्ही पटकन अशी कुकरमध्ये करू शकता. अगदी 15 ते 20 मिनटात होते. चला तर मग आपण बनवूया. त्यासाठी एक कुकर घेतला आहे मी. कुकरमध्ये बटर टाकायचं. मी तूप टाकलेलं आहे, तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही बटर टाकू शकता. आणि थोडं तेल टाकलेलं आहे. 4 माणसांच्या हिशोबाने मी ही पावभाजी करत असेल, त्यानुसार तुम्ही ते मसाले वापरू शकता. 2 मोठे कांदे बारीक चिरायचे, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट करायची आणि ती टाकायची, चांगली मिक्स करायची. त्याच्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये एक टोमॅटो टाकायचा, टोमॅटो बारीक चिरलेला टाकायचा आणि मिक्स करायचं. हळद घालूया जरा, हळद घालायची, मिक्स करायचं. धने जिरे पावडर टाकायचे, लाल मिरची पावडर टाकायची, कांदा लसूण मसाला टाकायचा. तुमच्या घरात जे मसाले अवेलेबल आहेत ते टाकायचे. चव खूप छान लागते. जेवढे तुम्ही मसाले टाकताल तेवढी चव छान लागते. इथे मी कांदा लसूण मसाला टाकला, लाल तिखट टाकले, घरी बनवलेला काळा मसाला पण टाकलेला आहे. त्यामुळे मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर थोडंसं चवीला मीठ टाकायचं. मिठाने काय होतं, थोडंसं तेल सुटतं आणि टोमॅटो असा मऊ पटकन होतो. इथे मी थोडी साखर घातलेली आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नका घालू, पण साखर घातल्यामुळे थोडीशी चव छान लागते. त्यामुळे थोडी साखर घालून पहा एकदा, मग तुम्हाला चव छान लागेल. आता थोडा 2 मोठे बटाटे साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, मोठे मोठे चिरायचे. बीट घालायचं आहे, फ्लावर घालायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी फरसबी घातली आहे, वाटाणा घालायचा आहे आणि इथे ढोबळी मिरची घातलेली आहे. तुम्हाला गाजर वगैरे घालायचं असेल ते सुद्धा घालू शकता. आणि व्यवस्थित मिक्स करायचे, एकसारखं मिक्स करायचं. पूर्ण व्यवस्थित मिक्स केलं ना म्हणजे सगळ्या भाज्यांना मसाला आपला एकसारखा लागतो. ठीक आहे, मग असं एकदम मिक्स केलं की बघू शकता कलर किती छान आला आहे, सगळ्या भाज्यांना मसाले पण लागलेले आहे. आणि आता वरून मी 1 चमचा पावभाजी मसाला घातला आहे, 1 ते 1.5 चमचा. तुम्ही 2-3ही घालू शकता, पण जास्त जळजळ होतं पावभाजीच्या मसाल्याने, त्यामुळे मी 1-1.5 चमचा घातलेला आहे. त्यानंतर मिक्स केल्यानंतर मी इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. भाज्या अशा वर दिसल्या पाहिजे. आणि मग कुकरचं झाकण लावून घेऊया आणि 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. शिट्ट्या करायला हायगाई करायची नाही, 1-2 शिट्ट्या घ्यायच्यात, भाज्या शिजणार नाही. 5 ते 6 शिट्ट्यात पाहू शकता किती मऊसूद भाज्या झाल्यात. इथे मी रवीनी भाज्या बारीक करते कारण माझं स्मॅशर तुटलेलं आहे. तुम्ही स्मॅशर नाही करू शकता. बघा किती गाळ मस्त झालेली भाजी. आणि आता थोडीशी उकळी आणून द्यायची, त्याच्यात बटर घालायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आता वरून, मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. मस्त पाहू शकता किती गाळ झालेली आहे, चवसुद्धा सुंदर आलेली आहे, कलरही आलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया, वरून त्याला बटर घालूया, पाव भाजून घेऊया. आणि मस्त बघू शकता, आहा काय सुंदर झालेली पावभाजी बघा, मस्त झाली की नाही मस्त आणि झटपट झाली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.